सर्वात आपल्याला सहकारी करणार होता इथून महाराजा

आणि सरकार पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतःच त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एक शब्द माझ्या काळापर्यंत ऐकायला माझी जबाबदारी

म्हणून मला एकही बातमी कारण आली नाही पाहिजे पोलीस बांधव यो महाराज एका ठिकाणी गाडी लावली या ठिकाणी ट्रॉफिक जाण झाली आपण आझाद मैदानाला येणार आपण आलो बऱ्याच जरा लागव ठेवून द्यायचा नाही मराठी माग्या घालून बसले त्याच्यामुळं सरकार पुढचे सहकारी आपल्याला परवानगीचा देईल मान्य न्यायालय सरकार सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबई आणलंय पोलीस बांधवांनी मला त्याला सन्मानानं मुंबईत आणलंय सरकार परवानगी देऊन आणि मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करावं मराठी मुख्यमंत्र्यांनी सरकारच्या टोक्यावर विजयाचा गुलाब टाकून आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा आणि बी एखेल जी आमची अंमलबजावणी करा हैदराबाद केलं लागू करून त्याची अंमलबजावणी करा

तुमची फक्त जबाबदारी तुम्ही दा पार पाडायची माझ्या मार्गेच मान खाली होण्यासाठी लोक मार्गेला वाढायचे मोठा आपल्याला आपल्याला आपल्यासाठी आपल्याला जायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट नाही मला दिसत जाई द्यायची सरकारने सहकार्य नाही केलं सर सहकारी करतोय सहकारी करायची दारू कोणी प्यायचे नाही दारू पिऊन कोकण घालून वाईट गोष्ट आली नाही पाहिजे पुन्हा पिऊन शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घालायचं पाऊल उचलायचं नाही मला त्यावर विजय केल्याशिवाय

माझा शब्द त्याची मुलगी मुलगी समाजाचं मला वाटायचं नाही म्हणून तुम्हाला बोलायचं मिळायचं नाही पण ओढ करायचं नाही जे ग्राउंड गेलंय त्या ग्राउंड वर राहायचं जपायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होत मी जर आता मी आज तुम्ही एकूण पन्नास किलोमीटर तुम्ही मध्ये दाखवा दा पश्चिम होते आम्हाला काय टेन्शन नाही आणि टेन्शन घेऊ लागल तुम्ही शेवटी येऊन आला तर मला नाही मी भूम पण तुम्हाला इथून रेल्वेचे ढेल पार्टी दिले पाच रुपयाच्या आरोपात तुम्ही आज मॅदावर घेता बारा वाजायच्या रेल्वे संध्याकाळी दोन जेव्हा समाधान ऑफिस आपल्याला पाचशे किलोमीटर पाठवले समाज मिळवण्यात आपली खबर घेतोय आमच्या लेख विजय घेऊन येतील म्हणून तुमच्या बेकावर फक्त विजय ठेवा गोल गाड हवायचं नाही पार्किंग मध्ये घ्यावायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा अधिकृत पार्टी घ्या पार्टी घ्याल त्याच्यामुळे तुझ्या पोलीस बांधोबस्त सुद्धा आरक्षण करतील मुंबई करायला त्रास भरायला पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणार

फक्त फक्त मुंबईकरांना द्यायचा मला आता मी उपोषण चालत नाही पण ही शब्द करायला घेता होता समाजाचा आणि उभं समजू नाही आपलं काम होत सरकारने सहकार्याने केलं या आमकांदर पाठी करून दाखवली मला ठेकापूर नाही आता आता हो एक ते दोन घंटे झाली पाहिजे असा फटाफट मान घ्यायचा आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी पार्किंग साहेब पुढे पोलिस गेले पाहिजे पहिले बांधून घेऊन होतो तर आता पार्किंग करतो साहेब पुढे इतकं सहकार्य करायचं सारखा वाटमध्ये शिवार मग पडता बाबा ते काही संतो मिळायच मी आयोगा म्हणून पुन्हा येतो संत सगळ्यांनी शांतते द्यायचंय जायचंय त्याला गावात जायचं एकोण ला वाटा येणार होतो त्यांनी वापस जा काही आणशीच्या आम्ही वास काय बोलू इकडेच येतो त्या त्याला वापर जायचं तो वापस जा सोन झालेले आणि आता जवळ आम्ही संदेश देत नाही मान्य केलं तुमचं ओके आता कोणी करायचं मी सांगण्यास शब्द त्या कुठे जायचं नाही त्यांना समाजात वाटलोय काय फक्त त्यांचा प्रॉब्लेम काय मी मास्त गाव नव्हत्या दुसऱ्या पसरायचं तिथे

आमच्या सगळ्या मागण्याच्या अंमलबाजवणी मुख्यमंत्री साहेब आणि तुम्ही तुमच्या आम्ही केलेली नाही मला त्यांचं मन जिंकण्याला तुम्हाला संघ मला त्याच्या नाराजीची लाट तुमच्या अंग होऊ नका मला आणि माझ्या समाजाला फक्त नाही